जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय खूप गंभीर आहे आणि इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक परिवाराने हा व्हिडिओ बघितला पाहिजे असा हा विषय आहे, महत्वाचा आहे. आपल्या शाळेत जाणाऱ्या मुली किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुली किंवा आपल्या फॅमिलीला सगळ्यांनी हा आवर्जून व्हिडिओ दाखवण्यासारखा आहे. कारण ह्याचा जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय घेतलेला आहे यशस्वी शिंदे यांच्याबाबत जी काही घटना घडली आहे सर्वत्र संपूर्ण राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये चर्चेत ठरलेला तो विषय आहे. मित्रांनो, यशस्वी शिंदे आणि दाऊद शेख, यशस्वी शिंदे उरण या ठिकाणी तिची हत्या झाली होती, खून केला गेला होता आणि हत्या पण अशा पद्धतीने केली होती, पूर्ण शरीराचे तुकडे तुकडे केले होते. अशी एक भयानक घटना सध्या घडलेली होती. तर या यशस्वी शिंदेची इन्स्टाय इनसाइट स्टोरी काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, ज्यावेळेस उरणमध्ये शाळा होती त्या शाळेमध्ये यशस्वी शिकत होती आणि त्याच शाळेमध्ये शेख नावाचा जो व्यक्ती आहे दाऊद शेख तो देखील होता. शाळेत असताना त्याने त्या मुलीची छेड काढली. छेड काढल्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याला काही दिवसांसाठी जेलमध्ये गेला होता. त्याला शिक्षा देखील झाली होती. शिक्षा झाली, हळूहळू दहावी पर्यंत सोबत शिकत होते. यशस्वी दहावी नंतर कॉलेजला गेली आणि हा दाऊद शेख दहावी नंतर आपला ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणून कोणत्या तरी ठिकाणी कामाला लागला आणि जे काही त्याच्या वडिलांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता, यशस्वी शिंदेनी कंप्लेंट केली होती, त्यामुळे त्याच्या मनामध्ये जो राग होता तो जेलमध्ये बसून त्याने प्लॅनिंग केलेला असेल किंवा काही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्याने यशस्वीचा यशस्वीशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, वारंवार फोन करण्याचा प्रयत्न केला आणि ज्या ज्या वेळेस यशस्वी शिंदे हिने तिचा मोबाईल बंद करायची किंवा तिचा फोन नंबर जो आहे तो ब्लॉक लिस्टमध्ये टाकायची, तेव्हा तेव्हा त्याने मोहसिन नावाचा त्याचा जो काही मित्र होता त्या मित्राच्या नंबरवरून वरून तिला कॉल करायचा आणि सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी एक तगादा लावत होता किंवा एक बोलत होता. असं म्हटलं जातं. बघ आपण आता सध्यामध्ये बघितलं असेल संपूर्ण न्यूजपेपरमध्ये सुद्धा तेच गोष्ट घडतायत. उरण हत्याकांड हा फेमसचा विषय झालेला आहे, सगळ्या न्यूजमध्ये ती बातमी घडलेली आहे. पण मित्रांनो, त्या दाऊद शेखने काय केलं, सुरुवातीला तिला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करत गेला होता. ब्लॅकमेल करायचा सतत की तुझं फोटो व्हायरल करणार, तुझं या गोष्टी व्हायरल करणार, त्या गोष्टी व्हायरल करणार आणि तू मला भेटायला ये, भेटायला ये, आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, अशा पद्धतीने. किंवा त्या दाऊदचं एकतर्फी प्रेम सुद्धा याच्यामध्ये असू शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत की या हत्येमागचं ते कारण एक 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 करून समोर निघतायत. तर अशामध्येच यशस्वीने भेटायला यावं म्हणून यशस्वीचा फोटो त्याने फेसबुकमध्ये अपलोड केला. अपलोड केल्यामुळे यशश्री कदाचित घाबरली असेल आणि काय ते एकदाच सगळे फोटो डिलीट करायला लावणं आणि एकदा भेटून सगळे विषय मिटवावं यासाठी तिने निर्णय घेतला आणि तिथंच तिची चूक झाली. जर एखाद्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल, कोणीतरी जर ब्लॅकमेल करत असेल, कोणत्याही विषयावरून ब्लॅकमेल करत असेल, तर सर्वात अगोदर आपल्या आईशी किंवा आपल्या वडिलांशी या विषयावरती बोलणं खूप गरजेचं आहे. कारण आज ती तो विषय जर घरच्यांसमोर काढला असता, कदाचित त्यावेळेस ब्लॅकमेलिंग करतोय म्हणून पोलिसांमध्ये गेले असते, तर कदाचित यशश्री शिंदे आज आपल्या सर्वांमध्ये राहिली असती. पण तिचा एक निर्णय तिला खूप मोठी शिक्षा मिळाली, आपल्या परिवाराला मिळालं, स्वतःला देखील मिळाली. आणि त्या दिवशी पंचवीस तारखेची तो दिवस होता. पंचवीस तारखेला त्यांनी भेटायला बोलवलं, गोड बोलून भेटायला बोलवलं, सगळं आपण सुरळीत करू म्हणून भेटायला बोलवलं. भेटायला आल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांनी व्हिडिओ फोटोज तर डिलीट करून टाकले, पण त्याच्यानंतर त्याने एकच तगादा लावला की आपण लग्न करू, लग्न करून कर्नाटकमध्ये स्थायिक होऊ. कारण तो ज्यावेळेस तिच्या त्याच्यावरती केस झाली होती त्यावेळेस तो बँगलोरला गेला होता, तिकडच तो कर्नाटकमध्ये तो काम करत होता आणि तिकडच कोणत्या तरी नातेवाईकाकडे राहत होता. आणि तिथून इकडं मुंबईमध्ये तो भेटण्यासाठी, कॉल करण्यासाठी वारंवार येत होता. अशी ती घटनाक्रम होती. तर तेच आपण जाऊया, कर्नाटकमध्ये जाऊया, स्थायिक होऊया, लग्न करूया आणि तिकडच राहूया या विषयावरती सतत त्याने फोनवरती बोलणं चालू होतं. पण पण त्याने एकच त्याच्याकडे लागलं की आपण कर्नाटकात जाऊ, लग्न करू, तिकडेच संसार करू. पण यशश्री शिंदे सतत त्याला नकार देत होती आणि त्याच गोष्टीवरून त्यांच्यामध्ये भांडणं झाली. आणि या भाऊने अगोदरच प्लॅनिंग करून ठेवलं होतं, जर या मुलीने आपल्यासाठी लग्न नाही केलं, आपल्याबरोबर लग्न नाही केलं, आपल्याबरोबर कर्नाटकमध्ये नाही आली, तर हिच्याबरोबर काय करायचं, हे प्लॅनिंग एका दिवसाचं नव्हता, खूप दिवसापासून तो करत होता. आणि त्याला आता ते म्हणतो ना, अंजाम देणार होता, पूर्ण करणार होता. त्यासाठी कर्नाटकमधून येतानाच त्याने धारदार सुरी सुद्धा सोबतच घेऊन आला होता. अशातच नकार होकार नकार या गोष्टीमध्ये भांडणं झाल्या आणि त्याने सपासप सुरींचा यशश्री शिंदेवरती वार केला. त्याच्यानंतर असं पण सांगितलं जातं, त्याच्या अगोदर काही क्षणा अगोदर कॉन्टॅक्ट केला गेला होता आणि कोणाला तरी मेसेज टाकला गेला होता की मला वाचवा, मी संकटात आहे म्हणून. कदाचित तिने स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न केला असावा आणि त्या प्रयत्न करत असतानाच तिने मेसेज देखील टाकला असावा, परंतु तो प्रयत्न तिचा अपयशी ठरला आणि एकंदरीत एकदम विचित्र प्रकारे त्याची हत्या करण्यात आली, त्या मुलीची हत्या करण्यात आली आणि त्याची डेड बॉडी उरणच्या परिसरामध्ये फेकून देण्यात आली आणि तो तिथून पसार झाला. मित्रांनो, गुन्हेगार कितीही शातीर असला, कितीही हुशार असला, काही ना काही सुराग मागे सोडून जातो आणि त्याच्यावरूनच पोलिसांनी त्याला पकडलं, त्याला अटक केली. आता त्याच्याकडून नवनवीन खुलासे सगळेच बाहेर निघतायत. आता बघा, आरोपी कोणत्या धर्माचा आहे हे महत्वाचं नाहीये मित्रांनो. गुन्हेगार हा गुन्हेगारच आहे, तो कोणत्याही धर्माचा असू द्या. काही लोक याला धर्मांतर करण्याचा प्रयत्न करत असतात, तो त्या धर्माचा तो त्या धर्माचा, काहीच गरज नाहीये. विषय काय आहे, तो व्यक्ती आहे, तो गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि शिक्षा आपल्या कायद्यामध्ये अजून भरपूर अशा बदल घडण्याची आवश्यकता आहे. शिक्षा एकदम कडक झाली पाहिजे, लवकरात लवकर अशा हरामखोरांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या व्यक्तींना तरी त्यांच्याकडून एक सबब घेतील, एक बोध घेतील आणि असे गुन्हा करायला घाबरणार. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, मुलींनी सुद्धा, अरे तुम्ही शिकलेल्या मुली असतात, एक कपडा चॉईस करण्यासाठी तुम्ही दहा दुकानात फिरायचं काम करतात. मग आपल्या आयुष्यामध्ये एखादा जर तुम्ही लाईफ पार्टनर जर चॉईस करत असेल, तिथं तुम्हाला व्यवस्थित परका-, परखता येतात नाही का? आपण किती शिकलेलो आहे, समोरचा व्यक्तीचा स्वभाव क-, कसा आहे हे आपल्याला कळत नाहीत का? आणि दुसरी गोष्ट, आपल्या बरोबर जर एखादी वाईट घटना घडणार असेल किंवा एखाद्या व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल, ब्लॅकमेलिंग करत असेल, तर त्या विषयावरती आपण आपल्या पॅरेंट्स बरोबर चर्चा का करू शकत नाही? किंवा एखादी मैत्रिणी बरोबर चर्चा केली असती, मैत्रिणीने पॅरेंट्स बरोबर चर्चा केली असती तरी सुद्धा प्रश्न सुटले असते. म्हणून अनेक मुलींनी आजकालच्या सतर्क होणं गरजेचं आहे. कोणावरती विश्वास कधीच ठेवायचा नसतो, पूर्ण विश्वास कधीच ठेवायचा नसतो. आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटत असेल की कोणतरी आपल्याला धमकवण्याचा प्रयत्न करतोय, कोणतरी आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतोय, त्या त्यावेळेस कमीत कमी आपल्या पॅरेंट्स बरोबर, कमीत कमी आपल्या आई बरोबर ती पूर्णपणे चर्चा केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असे हाल किंवा असे दिवस तुमच्यामध्ये यायला नाही पाहिजे. म्हणून सांगतोय तरुणांनो, जागे व्हा, समजून घ्या आणि समोरचा व्यक्ती ओळखायला शिका, समोरचा व्यक्ती कसा आहे हे बघायला शिका. हीच घटना नाही तर अशा अनेक घटना सध्या देशभरामध्ये सुळसुळाट चालू आहे. प्रत्येक दिवशी न्यूजपेपरमध्ये आपल्याला काही ना काही कुठं ना कुठं एका पोरीबरोबर अत्याचार झालेला दिसतोय. यासाठी पोरीनेच आता हुशार राहायचं आहे, पोरीनेच स्वतःची काळजी स्वतःला घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, कधी पण बाहेरच्या फ्रेंड्सपेक्षा आपले घरचे आई वडील हे सगळ्यात मोठे फ्रेंड्स असतात, मित्र असतात, मैत्रिणी असतात. जेणेकरून तुम्ही इतर लोकांबरोबर आपल्या मनातील गोष्ट शेअर करण्यापेक्षा त्यांच्याबरोबर केलेलं कधी पण चांगलं असतं. म्हणून लक्षात ठेवा आणि सावध राहा. बाकी व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.